नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता इतिहास या विषयाचा आपण लास्ट फाईव्ह इयर्सचं मित्रांनो कट ऑफ बघणार आहोत. यावर्षीचं एक्झाम क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला किती कट ऑफ यायला हवं याविषयी आपल्याला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही पंधरा जून दोन हजार पंचवीसला झालेली आहे आणि या परीक्षेचा निकालाचे प्रतीक्षेत आपण सगळे आहोत. अशा वेळी आपण सगळ्यांनी नक्कीच लक्षात घ्यायला हवं की पर्टिक्युलर आपण जर महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयातून दिलेली आहे, जर आपण पेपर टू इतिहास टार्गेट केलेला आहे तर आपल्याला लास्ट पाच वर्षाचं काय कट ऑफ आहे ते आपल्याला जाणून या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसच्या परीक्षेचा रिझल्ट काय असणार किंवा कट ऑफ वाढू शकतो का, कमी होऊ शकतो का, की स्थिर राहील. एक्झामिनेशनचा कट ऑफ हा कधीही एक्झामिनेशनचं डिफिकल्टी लेवलनुसारच आपल्याला कट ऑफमध्ये चेंजेस होताना दिसून येतं. पाच वर्षाचा जर आपण कट ऑफचा विचार केलेलं तर इतिहास या विषयाचा कट ऑफमध्ये आपल्याला चेंजेस दिसून येईल. कुठे कट ऑफ वाढलेला आहे, कुठे कमी झालेला आहे, कुठे स्थिर देखील राहिलेला आपल्याला दिसून येतं. सो मित्रांनो, जर या वर्षीचं कट ऑफच्या तुम्ही जवळ आलेला आहे किंवा लास्ट इयरचं कट ऑफ तुम्ही बघितलेला आहे, तेवढं तरी तुम्हाला जर स्कोरिंग असेल तर नक्कीच तुम्हा सगळ्यां सगळ्यांना कट ऑफ विषयी क्युरियोसिटी खूप जास्त असतं की आपलं कट ऑफ काय असेल. त्यामुळे आज आपण डिटेल अनालाइज करणार आहोत आणि या अनालाइजच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना नक्कीच कल्पना येणार की या वर्षीचं पंचवीस दोन हजार पंचवीसचा जो आपला कट ऑफ असेल तो कशा स्वरूपाचा असणार आहे. सो आपण व्हिडिओ लेक्चरला सुरू करूया. जर आपण इतिहास या विषयातून परीक्षा दिलेली आहे तर नक्कीच मित्रांनो शंभर टक्के आपला हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी हेल्पफुल ठरणार आहे. सो आपण व्हिडिओ लेक्चरला स्टार्ट करण्यापूर्वी Maharashtra set examination paper two इतिहाससाठी complete course paper two history चं available आहे. या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी ही वन इयर्सची आहे. म्हणजे आज जरी आपण इतिहास या विषयाचं कोर्स जॉईन केलेलं तरीही नेक्स्ट एक्झामिनेशन दोन हजार सव्वीसची एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकतो. यामध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. लाईव्ह सेशन्स आपण मिस केले तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील व्हिडिओज बघू शकता. अपडेटेड स्वरूपाचे नोट्स आपल्यासाठी अवेलेबल आहे. लास्ट फाईव्ह इयर्सचं question paper with detail analyse आपल्याला मिळेल. या व्यतिरिक्त एम सी क्यू आपल्याला unit wise M C Q provide केले जाईल, जेणेकरून एक्झामिनेशनमध्ये आपल्याला त्याचा फायदा होईल आणि कंप्लीट गायडन्स आपल्याला पेपर कसं क्वालिफाय करायचं आहे या संबंधी संपूर्ण मार्गदर्शन देखील आपल्याला यामध्ये मिळणार आहे. आणि पेपर टू history history वर paper one free of cost आहे. सो याचं नवीन बॅच आपलं सुरू होत आहे मंडेपासून. सो मंडेपासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला आपण जॉईन करा. जॉईन करण्यासाठी हा ऑफिशियल नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा. कोर्स जॉईनिंगची फीज आठ हजार आहे. वन इयर व्हॅलिडिटी आणि पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला इथे मिळणार आहे. सो मित्रांनो, दोन हजार एकोणवीसचं कट ऑफ बघा, तेवीस जूनला झालेली ही परीक्षा आहे. यामध्ये जनरल कॅटेगरीसाठी फिफ्टी टू कट ऑफ होता. कंपॅरिझन जर केलं दोन हजार वीस सोबत, सत्तावीस सप्टेंबर डिसेंबर दोन हजार वीसला जी परीक्षा झालेली आहे, आपण कंपॅरिझन करत चालूया. सो दोन हजार एकोणीसमध्ये जनरलसाठी फिफ्टी टू आणि आपण बघतो की forty nine point three three म्हणजे कमी झालेला आहे दोन हजार वीसमध्ये. इथे बघा, एस सी कॅटेगरीसाठी फोर्टी सिक्स, तर इथे forty four point six seven. ठीक आहे. एस टीसाठी forty two point six seven. So इथे बघा पॉईंटने कमी झालेला आहे, फोर्टी टू पर्सेंटवर कट ऑफ लागलेला. त्यानंतर O B C N C L forty seven point three three आहे, तर ओबीसी एन सी एलचं दोन हजार वीसमध्ये फोर्टी सिक्स आहे, म्हणजे हा सुद्धा कमी झालेला आहे. S B C N C L forty four point six seven, तर इथे बघा इथे वाढलेला आहे फोर्टी सिक्स पर्सेंटवर, है ना. हा विजे साठी बघा forty five point three three, तर इथे बघा विजेसाठी वीसमध्ये दोन हजार वीसमध्ये कट ऑफ हा कमी झालेला आहे forty two point six seven. Then बघा एन टी बी साठी काय आहे, फोर्टी फोर आहे, तर दोन हजार वीसमध्ये दोन पर्सेंटने हा कमी झालेला आहे. एन टी सी साठी forty seven point three three, तर इथे बघा फोर्टी फोर है ना, म्हणजे कमी झालेलं. N T D forty five point three three, तर इथे forty four point six seven. ठीक आहे, तर आपल्याला इथे काय दिसून येतं, पर्टिक्युलर दोन हजार एकोणवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार वीसमध्ये जे कट ऑफ आहे तो कमी झालेला आहे. या व्यतिरिक्त दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीसचा आपण कंपॅरिझन करूया. कसं, तर बघा जनरल कॅटेगरीसाठी दोन हजार एकवीसमध्ये fifty one point three three cut off होता, तर इथे बघा वाढलेला आहे पॉइंटने फिफ्टी टू पर्सेंटवर दोन हजार तेवीसचा कट ऑफ आहे. एस सी कॅटेगरीसाठी फोर्टी सिक्स पर्सेंटवर दोन हजार एकवीसचा कट ऑफ आहे, तर दोन हजार तेवीसमध्ये हा कट ऑफ पॉईंटने फोर्टी सिक्स पॉईंट सिक्स सेवनने वाढलेला आपल्याला दिसून येतं. एस टीसाठी स्थिर आपल्याला कट ऑफ असल्याचं दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीस सारखंच कट ऑफ आहे. ओबीसी एन सी एल बघा forty six point six seven, तर इथेही स्थिर आहे ओबीसी एन सी एल. Next इथे बघा S B C N C L साठी forty five point three three इथे कमी झालेला आहे फोर्टी फोरवर. आणि विजेसाठी forty three point three three, तर इथे वाढलेला आहे forty five point three three. Then N T B forty two point six seven, तर एन टी बी साठी दोन हजार तेवीसमध्ये फोर्टी सिक्स पर्सेंट.
Then forty four point six seven, forty six N T C साठी लागलेला आहे, forty six point six seven N T D इथे बघा वाढलेला आहे forty seven point three three. Then open E W S साठी फोर्टी एट आणि इथे थोडा forty seven point three three. आता इथे का बरं कट ऑफ दोन हजार तेवीसचं वाढलेलं, याचं कारण असं आहे की दोन हजार बावीसमध्ये जे आहे आपली परीक्षा झालेली नव्हती. सो ऑब्व्हियसली एक वर्षाच्या पर्टिक्युलर गॅप नंतर जर कुठलीही परीक्षा होत आहे तर यातून होतंय काय मित्रांनो, यातून कट ऑफ इन्क्रीज झालेलं आणि तुम्हाला लक्षात आलेला असेल की हा कट ऑफ जे आहे वन, टू किंवा तीन पर्सेंटपेक्षा जास्त वाढलेलं कुठेच दिसून येणार नाही. तर हे सगळ्यांसाठी एक महत्त्वाचं प्लस पॉईंट आहे, तुम्हाला हे गोष्ट माहीत असावी. दोन हजार चोवीसचा विचार केलं तर जनरलसाठी फिफ्टी फोर, एस सीसाठी forty six point six seven, S टीसाठी forty four, then O B C N C L forty nine point three three, S S B C forty eight, V जेसाठी forty six, N T B forty six point six seven, N T C forty six, N T डीसाठी forty six percent, O B C E W एससाठी forty eight percent. So अशा प्रकारचा हा चोवीसचा कट ऑफ आहे. आता कट ऑफ स्थिर राहील का? ठीक आहे, राहूही शकतं. सेकंडली कट ऑफ जे आहे ते वाढणार तर किती वाढतं? वन, टू आणि तीन पर्सेंटपेक्षा कधीच कट ऑफ, मी तुम्हाला तुलनात्मक अनालाइज करून सांगितलेला आहे. इन केस कट ऑफ जर वाढतं तर वाढण्यासाठी तीन टक्क्यापेक्षा जास्त कट ऑफ कधीच मित्रांनो वाढत नाही. त्यामुळे जर आपल्या सगळ्यांना इतके जरी पर्टिक्युलर मार्क आलेले आहात, म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंतचा कट ऑफ जर तुम्ही दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये जर कव्हर केलेलं आहात तर तुम्ही म्हणू शकता किंवा प्लस टू जरी तुम्ही आपल्या स्कोअरमध्ये ॲड करून घेतले असेल तर नक्कीच तुम्हा सगळ्यांसाठी कुठे ना कुठे होप आहे एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्याची. सोबतच जर दोन हजार सव्वीससाठी प्रिपरेशन करीत आहात पेपर टू इतिहासमधून तर आपल्या सगळ्यांसाठी सोमवार म्हणजे मंडेपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. त्या बॅचला आपण जॉईन करा. जॉईन करण्यासाठी ऑफिशियल नंबर्स तुम्हाला दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करून घ्या. Thank you so much.